नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, पुत्रदा एकादशी यावर्षी सगळ्यात पहिली जी एकादशी येत आहे ती पुत्रदा एकादशी आहे आणि यावेळेस ही पुत्रदा एकादशी 21 जानेवारी रविवारच्या दिवशी येत आहे. मित्रांनो, भागवत एकादशीप्रमाणेच पुत्रदा एकादशीचे महत्त्व असते. खास करून विवाहित महिलांसाठी ही एकादशी अत्यंत महत्त्वाची असते, कारण ज्या महिलांना संतान प्राप्ती होत नाहीये त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची ही पुत्रदा एकादशी असते. या दिवशी त्या महिलांनी जर विष्णुदेवाचे स्मरण केले, विष्णुदेवाची पूजा केली तर संतान सुख मिळते अशी मान्यता आहे. आणि ज्या महिलेला पुत्र आहेत, मुलं मुली आहेत, त्यांनी जर पूजा अर्चना केली, काही उपाय केले, विष्णुदेवाची प्रार्थना केली तर मुलांचे भविष्य चांगले होते, त्यांचे रक्षण होते अशी सुद्धा मान्यता आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला असा एक मंत्र सांगणार आहे जो कृष्णाचा मंत्र आहे. मित्रांनो, या मंत्राच्या जपाने मुलांवर, तुमच्या मुलांवर कोणतेही संकट येणार नाही आणि जर तुम्हाला मुलं नसतील तर तुम्हाला संतान सुख नक्की मिळेल. कारण कृष्णाला प्रसन्न केलं, वासुदेवाला प्रसन्न केलं तर सगळी मनोकामना पूर्ण होते. आणि पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपण जर हे केलं तर त्याचा लाभ नक्की होतो. तर प्रत्येक विवाहित महिलांनी, ज्यांना मुलं असतील मुलं नसतील तरी तुम्हाला या मंत्राचा जप 21 वेळेस पुत्रदा एकादशीच्या दिवशी म्हणजे 21 जानेवारी रविवारच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी देवघरासमोर बसून अगरबत्ती दिवा लावून सगळ्यात आधी प्रार्थना करायची आहे. मुलं असतील तर त्यांच्या सुखासाठी, भविष्यासाठी, प्रगतीसाठी, रक्षणासाठी आणि मुलं नसतील तर लवकरात लवकर संतान सुख मिळावं यासाठी प्रार्थना करून या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. फक्त 21 वेळेस करायचा. हा मंत्र काही असा आहे: ओम क्लीं देवकी सुत गोविंद वासुदेव जगतपते देही मे तनयम कृष्ण त्वामहं शरणं गता. या मंत्राचा जप 21 वेळेस तुम्हाला करायचा आहे. याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा किंवा लिहून ठेवा आणि 21 जानेवारी पुत्रदा एकादशीच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी या मंत्राचा जप नक्की करा. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.